नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. आज 12 जून सायंकाळचे 7:30 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 13 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहायचं गेलं तर मान्सूनने आज थोडंफार इकडे नाशिकचे पूर्व भाग, जळगावचे काही भाग व्यापलेले आहेत. इकडे जालना, अमरावतीचे दक्षिण भाग तसेच यवतमाळचे काही भाग आज मान्सूनने 12 जून रोजी व्यापलेले आहेत. विदर्भातील थोडंफार आता गडचिरोली, चंद्रपूरचे उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीचे राहिलेले भाग मान्सून पुढील 2 दिवसात व्यापण्याचा अंदाज राहील. उर्वरित मान्सून हा दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, मुंबई भाग, मध्य महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी पोहोचलेला आहे. त्यानंतर सध्याच्या सायंकाळच्या 6:30च्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं महाराष्ट्राच्या जवळून तर सध्या जे पावसाचे ढग सक्रिय आहेत ते म्हणजे नगर जिल्ह्यात भरपूर ठिकाणी पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. सातारा जिल्ह्यात पूर्व भागात फलटण, मान, खटाव या भागात सुद्धा पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे नांदेड तसेच परभणी जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित सातारचे राहिलेले भाग, पुण्याचे राहिलेले भाग ढगाळलेलं हवामान आहे. तसेच सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. आणि आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री जी पावसाची शक्यता राहील ती पुणे आणि सातारा जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. उर्वरित मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा मध्यरात्रीच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. कोल्हापूर, सांगली या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. याच्यानंतर विदर्भात काय पावसाची शक्यता विशेष दिसत नाही आज रात्रीसाठी. तसेच धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी म्हणजेच 12 जूनच्या रात्रीसाठी दिसत आहे. उर्वरित पावसाची शक्यता काय राज्यात राहिलेले जे जिल्हे आहेत या भागातून आज रात्रीसाठी नाहीये. त्याच्यानंतर आज रात्री आणि पुढील काही तासासाठीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री फलटण, दहिवडी, मान, खटाव तसेच सातारा, वाई, महाबळेश्वर, खंडाळा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. तसेच बारामती, दौंड, इंदापूर, सासवड, वेल्हे, पुणे सिटी, मुळशी, मावळ या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. उर्वरित आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई विभागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. तसेच रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या तीन जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर इकडे नांदेड जिल्ह्यात भोकर, मुरखेड, उमरी, धर्माबाद, कंधर, नायगाव, बिलोली, मुखेड तसेच लातूर जिल्ह्यात अमदापूर, चकूर, जळकोट तसेच उदगीर, शिरूर, देवणी हे जे तालुके आहेत, गंगाखेड, पळम, सोनपेठ तसेच पूर्णा, पाथरी, सेलू या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. बीड जिल्ह्यात वाधानी, धरूर, अंबेजोगाई, काईज तसेच धाराशिव जिल्ह्यात वाशी, भूम, कळंब, परंदा, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहोरा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा जिल्हावाईज आपण हवामान अंदाज सांगितलं आहे, त्यात सुद्धा आज रात्रीसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यात सुद्धा राहील. तर हा झाला आज रात्रीचा 12 जूनच्या रात्रीचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 13 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना, बुलढाणा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तसेच इकडे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस या पट्ट्यातून सुद्धा नसेल. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंतची किनारपट्टी आहे या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी 13 जूनसाठी आहे. विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाले तरच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 13 जूनसाठी राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज विदर्भात उद्यासाठी नाही आहे. तर हा झाला आपला आज रात्रीचा आणि 13 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी 13 जूनसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, अहमदनगर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता दिलेली आहे उद्यासाठी. तसेच सांगली, सातारा, नांदेड, बीड, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच 13 जूनसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार हे जे सर्व जिल्हे आहेत नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच हे जे सर्व जिल्हे आहेत, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील थोड्याफार क्षेत्रासाठी आपल्या अंदाजानुसार. विदर्भात आणि मुंबई विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी उद्यासाठी म्हणजेच 13 जूनसाठी आपल्या अंदाजानुसार आहे. त्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भात अजूनसुद्धा 39 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सध्याच तापमान सक्रिय आहे. पुढील 4 ते 5 दिवसात हे तापमान थोडंफार आणखीन कमी होईल, कारण या भागात मान्सून येणार आहे. त्याच्यामुळे पुढील 4-5 दिवसानंतर तापमानात भरपूर प्रमाणात कमी येईल. तसेच उर्वरित दक्षिण महाराष्ट्र, कोकण विभाग, मुंबई विभाग तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व पट्ट्यातून मान्सून सक्रिय झाल्यामुळे आणि पाऊस सक्रिय झाल्यामुळे या भागातील तापमान हे पूर्णपणे कमी झालेलं आहे. उत्तर महाराष्ट्रात अजून पण तापमान 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. या भागात सुद्धा 2 ते 3 दिवसात तापमान कमी होण्याचा अंदाज आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि आज रात्री आणि उद्या 13 जून रोजी तुमच्या भागात जर पाऊस झाला तर आपल्या इंस्टाग्राम IDवर मी डिस्क्रिप्शनमध्ये आपली इंस्टाग्राम IDची लिंक देईल, त्या लिंकवर जाऊन आपल्या त्या IDवर तुमच्या भागात झालेला पावसाचा व्हिडिओ नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबच्या शॉर्टच्या माध्यमातून नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.